Audio Jungle.
धर्म है तेरा धर्मानम, कर्म है तेरा कर्मानम, आग में पग पग चला है जो वही डगर है उसका प्रस्थानम। धर्म है तेरा धर्मानम, कर्म है तेरा कर्मानम, आग में पग पग चला है जो वही डगर है उसका प्रस्थानम। यत्र सर्वत्र जन्मानम भर्गो देवस्य धीमहि, युगे युगे यही प्रथा कथा परिणाम परीक्षम प्रस्थानम। उबलते पानी में कभी भी किसी का अक्स दिखता नहीं, संयम खो दे जो शख्स कभी टिकता नहीं, टिकता नहीं, टिकता नहीं।
शिवसेना पक्षाचे माजी नगरसेवक आकाश मढवी यांच्या माध्यमातून प्रभागातील मलनिस्सारण वाहिन्या बदलण्याचा कामाचा भूमिपूजन सोहळा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे नवी मुंबई जिल्हा प्रमुख विजय चौगुले यांच्या उपस्थितीत ऐरोली सेक्टर एकोणवीस या ठिकाणी श्रीफळ वाढवून करण्यात आला. यावेळी स्थानिक कार्यकर्ते, पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. माजी नगरसेवक आकाश मढवी व शिवसेना महिला संघटिका चेतना मढवी यांच्या माध्यमातून प्रभागातील नागरिकांच्या समस्या नेहमी सोडवल्या जात. नागरिकांच्या मागणीनुसार पाटील वाईन्स ते रुक्मिणी प्लाझा व जोशी व्हिला ते पटनी रोड दरम्यान जुन्या मलनिस्सारण वाहिन्या बदलून नव्याने अधिक क्षमता मोठ्या असणाऱ्या मलनिस्सारण वाहिन्या टाकण्याचा कामाचा शुभारंभ ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. यावेळी विविध सोसायट्यांचे पदाधिकारी उपस्थित होते. तर कामासाठी काही महिने जाणार असून नागरिकांनी आपल्या जबाबदाऱ्या ओळखून पालिकेला सहकार्य करावे अशी विनंती आकाश मढवी यांनी व्यक्त केली आहे.
आज या ठिकाणी मला आपल्याला सांगण्यास खूप आनंद होतो की बऱ्याच दिवसापासून आमच्या इथल्या एक दहा ते पंधरा सोसायटींची अडचण होती. पावसाळा आला किंवा काय झालं की या ठिकाणी त्यांचे जी सेवरेजची जी लाईन आहे ती एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून या ठिकाणी जुनी लाईन आहे. त्यावेळेला सिडकोने हा नोट डेव्हलप केला, त्यावेळेपासून या ठिकाणची ती मलनिसारण वाहिन्या त्याच आहेत. आणि आमच्या या ठिकाणी मल यमुना कृपा असेल, बरखा असेल, वर्धमान असेल, रिद्धी सिद्धीपासून या जेवढ्या सोसायटी आहेत एकविरापासून त्या ठिकाणी नेहमी त्यांना ओव्हरफ्लो व्हायचे त्यांचे चेंबर, रिव्हर्स मारायचं, त्यांचं जे काय सांडपाणी जायचं ते पुन्हा रिव्हर्स मारायचं. आणि त्याच्यामुळे त्यांना दर महिन्याला महानगरपालिकेच्याकडनं यंत्रणा बोलून साधारणतः तीन ते चार हजार रुपये त्यांना व्हॅक्यूम वगैरे करून तो खर्च पडायचा. तर माझ्याकडे या परिस्थितीची एक दोन चार महिने सहा महिन्यापासून त्यांनी दाद मागत होते की सर या गोष्टीपासून आम्हाला जरा आपण निवारण करून द्यावं या गोष्टीचं. तर सातत्याने मी व माझी जे काही सहकारी आहेत आम्ही सर्व मिळून या ठिकाणी प्रामाणिकपणे त्या गोष्टीवर काम करत होतो व त्याला आता यश आलेलं आहे. पूर्वी या ठिकाणी साडेतीनशेची लाईन होती, आज ती सातशेची लाईन करण्यात आलेली आहे आणि येत्या काळामध्ये या सोसायट्यांना आता त्या गोष्टीचा जो त्रास होतो तो पुन्हा होणार नाही. आदरणीय आमचे सर्वांचे मार्गदर्शक लाडके जिल्हा प्रमुख विजयजी चौगुले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत असताना या ठिकाणी आम्हाला नक्कीच या कामात सुद्धा यश आलेलं आहे. व मी या ठिकाणी समाजसेविका चेतना मढवी असतील, आगरकर मॅडम असतील, आमचे शाखा प्रमुख अभिजित जोशी असतील, तेऊरकर <clears throat> madam असतील, पाटील मॅडम असतील व आमचे अभय मढवी असतील, राजू कांबळे असतील, सर्व आमची टीम जी या ठिकाणी या गोष्टीसाठी <clears throat> आग्रहाने काम करत होती व आज या ठिकाणी आम्हाला यश आलंय, त्याबद्दल आम्हाला सर्वांना या गोष्टीचा खूप खूप आनंद होतो. आणि आज आपण पाहिलं असेल तर सर्व सोसायटीचे मेंबर्स एकदम आणि अध्यक्ष सेक्रेटरी एकदम आनंदाने या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित होते, कारण की बऱ्याच दिवसापासून त्यांचं एक काम प्रलंबित होतं आणि ते मार्गी लागलं. तो आनंद सुद्धा त्यांच्या चेहऱ्यावर बघून आम्हाला खूप आनंद झाला व येत्या पुढच्या काळात जी काय असतील कामं उरलेली ती सुद्धा अगदी लवकरात लवकर पार पडण्याचा आमचा या माध्यमातून प्रयत्न राहील.
तर आकाश मढवी यांनी नगरसेवक म्हणून उत्तम काम केले असून भविष्यात देखील आम्हाला असेच नगरसेवक हवे आहेत, अशा प्रतिक्रिया काही नागरिकांनी दिल्या आहेत.
मी बरखास्त सोसायटी सेक्टर वीस ऐरोली, मी बरखास्त सोसायटीचा अध्यक्ष म्हणून काम करतो. आप माझं नाव प्रकाश वाळंज आहे. मी गेले दहा वर्षापासून माननीय आकाश मढवी आमचे नगरसेवक त्यांच्या कार्यातून निवडून आल्यानंतर भरपूर जी कामं केली त्यांनी आणि आता हे मळणी सरांचं काम जे घेतलेलं आहे ते खूप रखडलेलं काम होतं आणि ते कामासाठी आम्हाला खूप गरज होती त्यांची आणि त्यांनी पुढारपण घेऊन ते काम नगर परिषदेकडनं सँक्शन करून आमच्याकडे चांगली आम्हाला सुविधा मिळवून देतील किंवा कुठल्याही कामाची अडचण आली तर आम्ही आकाश मढवी साहेबांकडे गेलो तर त्यांनी आमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेले आहेत. तर असा नगरसेवक आम्हाला पुन्हा पुन्हा मिळो हे त्यांचे धन्यवाद.
शांतिनिकेतन सोसायटीमध्ये मी त्याचा सदस्य आहे, हिरामणिक डोंगरे. गेली दहा काय पंधरा वर्षापासून त्याला मी आकाश मढवींना बालपणापासून ओळखतोय आणि इथे जे नगरसेवक झाले तेव्हा ते जी कामं केले ती खरोखर पाखडण्यासारखी आहेत आणि अजून ते चांगले करतायत, असंच त्यांनी पुढे करावे अशी अपेक्षा आहे. मला कुठल्याही कार्यक्रमात ते बोलवतात, कुठे गावी असलो तरी फोन करतात आणि बोलवतात. आकाश मढवीचं काम खरोखर चांगलं आहे. ते हे आता जे प्रकार घेतलेले मलनिस्सारण साई वाहिन्या बदलणे हे चांगले उत्कृष्ट प्रकारे करतील अशी अपेक्षा करतो.